गुड मॉर्निंग मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही पाहत आहात Atul Sapkale YouTube चॅनलवर हा माझा नवीन ब्लॉग. तर हा माझा नवीन ब्लॉग सुरू होतो आहे आपल्या एका हॉटेलपासून. हे हॉटेल आहे गुरुदेव ग्रँड. आणि आता तुम्हाला कळेलच की आता आपण कुठं चाललो आहे, काय चाललो आहे. तर हे बघा, आम्ही या हॉटेलच्या खाली उभा आहे. माझे जे फ्रेंड्स आहे त्यांची मी वाट बघत आहे. माझे जे पाहुणे आहे त्यांची वाट बघता बघता म्हटलं चला आपण इथे व्हिडिओ स्टार्ट करूया. आणि तुम्हाला मी सांगू इच्छितो की आज आपण चाललो आहे मुंबई दर्शनला, कारण आपल्याकडे पाहुणे काही साधे नाही आहेत, तर पाहुणे आहेत परदेशी. तर त्या परदेशी पाहुण्यांना आपण घेऊन जातो आहे मुंबई फिरायला. तत्पूर्वी मी तुम्हाला हे हॉटेल दाखवतो आहे की हे हॉटेल किती सुंदर आहे. या हॉटेलची या मूर्त्या, हे आरसे, ही सिटिंग अरेंजमेंट, इकडच्या समया खूप सुंदर होत्या, मला फार आवडल्या. म्हणून मी या सगळ्या गोष्टी माझ्या या व्हिडिओमध्ये घेतल्या. आणि फायनली आमची गाडी निघाली आहे, आम्ही कारमध्ये बसलो आहे. माझ्या बाजूला ड्रायव्हर दादा होते, मी ड्रायव्हर दादांच्या बाजूला बसलो होतो आणि मागे कम्फर्टेबली ही दोघं जे आपले परदेशी पाहुणे आहेत, जे की केनियावरून आले होते, त्यांना मी बसवलं आणि मस्तपैकी आम्ही गप्पा मारत होतो. थोडंसं आपली गाडी आता हायवेला आलेली आहे, हायवेला आपण लागलेलो आहोत. आज शुक्रवार असल्यामुळे भरपूरशी गर्दी होती, कारण सकाळ सकाळी ऑफिसला जाणारी जी मंडळी असते त्यांच्या समवेतच आपण निघालो होतो आणि त्यामुळेच आपणसुद्धा थोडेफार ट्रॅफिकमध्ये फसलेलो होतो. ट्रॅफिक क्लिअर झाल्यानंतर गाडीने मस्त वेग धरला आणि मस्त उंच उंच बिल्डिंगा, लागणारी थंड थंड हवा, चांगले वाटत होतं. वातावरण जरी हिवाळ्याचं असलं तरी अजिबातच थंडावा नव्हता वातावरणामध्ये. बाहेर भरपूर असं टेम्परेचर होतं, खूप ऊन वाटत होतं आणि गाडीने मस्तपैकी वेग धरला आहे. तर सगळ्यात पहिले आपण जाणार आहोत गेटवे ऑफ इंडियाला. तर तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि हे बघा, हे असे गुंतागुंत असलेले ब्रिज बघायला किती सुंदर वाटतात. तर याच ब्रिजवरनं आपल्याला थोड्या वेळाने सुद्धा जायचं आहे. गाडी आता परत सिग्नलला थांबलेली आहे आणि सिग्नलचे आणि वाहतुकीचे सगळे नियम पाळत आम्ही पुढे निघालेलो आहोत. हे बघा, या पाट्या तुम्हाला दिसतील की आपण कुठे निघालो आहे, मंत्रालय कुठे आहे, काय आहे, असे बरेच इथे फलक लावलेले होते. या उंच उंच अशा बिल्डिंग्स मी त्यांना असं सगळं दाखवत चाललेलो. जसे लोकल साईट सीन्स असतात तसे मी त्यांना छोटे छोटे sight scenes, Reserve Bank of इंडियाची बिल्डिंग, त्यानंतर ही आपली सगळ्यात मोठी अशी लायब्ररी जी तुम्ही बऱ्याच मूव्हीजमध्ये वगैरे बघितली असेल, डेली सोप्समध्ये बघितलेली असेल. त्यानंतर डॉकयार्ड नेव्हीचं तुम्हाला मी दाखवलेलं ऑफिस असेल. तर मी यांना असं सगळं दाखवत दाखवत पुढे निघालेलो होतो. आणि इथपर्यंत पोहोचता पोहोचता बरेच दुपार झाली होती, त्यामुळे तुम्हाला जरा वर्दळ कमी दिसत असेल. ट्रॅफिक पण नाही आहे अजिबात. आणि आता आपण आपल्या गेटवे ऑफ इंडियाच्या दिशेने निघालेलो आहेत. वरती बघा, पुन्हा एकदा वरती पाट्या दिसत आहेत. त्यानंतर इथे सुद्धा ही एक बिल्डिंग होती. हे ऑफिस पोलिसांचं ऑफिस. आणि फायनली आपण पोहोचलो आहे आपल्या गेटवे ऑफ इंडियाला. त्याच बाजूला तुम्हाला दिसेल आपलं फेमस ताज हॉटेल. त्यानंतर मी या पाहुण्यांना इथे उतरवलं आणि त्यांना या गेटवे ऑफ इंडियाबद्दल माहिती सांगितली की हे 1924 साली बांधलं गेलेलं होतं. याची जी सगळी माहिती होती, ज्या काही इंग्रजांच्या काळापासूनची, म्हणजे जितकी मला माहिती होती तितकी माहिती मी त्यांना सांगत होतो. ते बघा, मागे त्यांचं फॅमिलीला त्यांनी व्हिडिओ कॉल केले होते आणि व्हिडिओ कॉल करून त्यांना ते त्यांच्या फॅमिलीला सगळं असं दाखवत होते. नेहमीप्रमाणे मी माझा आवाज इथे म्यूट केलेला आहे, कारण भरपूर असा गोंधळ गोंधळ गडबड असल्यामुळे मला माझा आवाज नेहमी असा म्यूट करावा लागतो. बरं, समोर आमचे फोटोज व्हिडिओज काढून झालेले आहेत. त्यानंतर आता आम्ही इथे साईडला आलेलो आहेत आणि साईडला येऊन आम्ही या फेरीज एन्जॉय करतो आहे. अशा मांडव्या वगैरेपर्यंत जातात या ज्या फेरीज आहेत त्या. आणि इथे भरपूर लोकं असे इथले ते एक चक्कर पण मारतात. आम्ही काही मारला नाही, आमच्याकडे फारसा वेळ नव्हता, त्यामुळे आम्ही जस्ट दुरूनच त्यांचं समुद्राचं आणि बोटींचं जे सौंदर्य होतं ते पाहिलेलं आहे. आणि समोरचं ताज हॉटेल त्या सौंदर्यामध्ये आणखी भर पाडत होतं. इथे हा फलक लावला होता गेटवे ऑफ इंडियाचा, ज्याची जी माहिती आहे ती संपूर्ण अशी माहिती या शिलालेखामध्ये लिहिलेली होती. ती माहिती आम्ही वाचली, त्याचा फोटो काढला. म्हटलं आपल्याला जी माहिती माहिती आहे त्या व्यतिरिक्त काही माहिती याच्यात असेल का, आणि असेल तर ती आपल्याला माहीतच पाहिजे आणि आपल्या व्ह्युअर्सला पण माहीत पाहिजे. त्यामुळे मी त्यांना त्या व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे त्या फलकाला. पुन्हा एकदा मी ताज हॉटेलचं हे सौंदर्य तुम्हाला दाखवणार आहे अगदी जवळून, कारण आता आपण जातो आहे थोडंसं साईडला. म्हणजे मी तुम्हाला एकदम फ्रंट व्ह्यू दाखवला होता, आता मी तुम्हाला थोडा साईड व्ह्यू दाखवणार आहे. आणि संपूर्ण असा माझा जो कॅमेरा आहे तो मी जवळजवळ 90 डिग्रीमध्ये असं पसरवणार आहे. आणि 90 डिग्रीमध्ये मी तुम्हाला असं आहे बघा, संपूर्ण असं मी तुम्हाला दाखवतो आहे. इकडे फेरी भरण्याचं काम चालू होतं, बरीच लोकं फिरायला जातात. हे बघा साईडला तो गेटवे ऑफ इंडियाचा आपला मेन गेट, आपल्या भारताचे, आपल्या महाराष्ट्राचं, आपल्या मुंबईचं ऐतिहासिक वारसा लाभलेलं गेटवे ऑफ इंडिया. आणि ताज हॉटेलचं मेन गेट पुढे गेलेलं आहे आणि आपण या मागच्या साईडला आलेलो आहे. तिकडे कोणीतरी सेलिब्रिटी आले होते, त्यामुळे तिथे जास्तीच गर्दी झालेली होती, त्यामुळे आम्ही काही तिथे न थांबता आम्ही पुढे आलो, कारण सेलिब्रिटीमध्ये मला काही इंटरेस्ट नसतो. तर आता आपण आलेलो आहे मरीन ड्राईव्हला. इकडे नरिमन पॉईंट पोलीस चौकी आहे बघा, तुम्हाला दिसली असेल. आणि इकडे मरीन ड्राईव्हला आपण मस्त असा आता तुम्हाला मी खूप सुंदर असं समुद्र दाखवणार आहे, जो की फार स्वच्छ आहे, चांगला आहे आणि असा निळाशार समुद्र आहे. ही वेळ जी दिसते तुम्हाला, ही वेळ भरपूर दुपारची आहे. तर बघा हे का, हे जे हॉटेल आहे इथे क्रिकेटर्स वगैरे थांबतात, स्टे करतात, तर ते हॉटेल होतं ते. आणि आता आपण थोडं पुढे येतो आहे कारण आपल्याला पार्किंगला जागा नाही आहे. तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूला गाड्या लावलेल्या होत्या, त्यामुळे आपल्या ड्रायव्हरला गाडी लावण्यासाठी योग्य जागा आम्ही शोधत होतो आणि गाडी पार्क केलेली आहे. आणि समोर जो दिसतोय तो असा निळाशार समुद्र आणि या उंच उंच बिल्डिंग्स आणि समुद्राचं पाणी अडवण्यासाठी अडवलेलं ओंडके. माझ्या मागचा निळाशार समुद्र आम्ही तुम्हाला दाखवत होतो, पण आवाज म्यूट केला होता. आणि आता मी तुम्हाला ऐकवणार आहे की यांना कसं वाटतंय पाहुण्यांना आणि त्यांनी काय फील केलं आहे त्याच्याबद्दल दोन शब्द ऐका. What is your experience and what about Marine?
Yeah, it's great. India is great. Marine is good. It's beautiful. We are with Mr. Atul here, taking a trip and a tour. Thank you, Mr.
Thank you.
Atul.
Thank you.
Oh yes, this is a very nice place, very beautiful. Now with Atul here taking us around, we are very happy. I'm very comfortable. I've come from Kenya and today I'm seeing a very nice scene. Thank you, thank you, thank you, thank you.
Thank you. Thank you. Marine लाईन्सवर शांत एकांत वेळ घालवला. मस्त आम्ही तिघांनी गप्पा मारल्या. आमच्या तिघांचे काही फोटोज आहेत जे इकडे काही मंडळी होत्या त्यांनी आम्हाला काढून दिले. म्हणजे अगदीच न सांगता लोक असे आनंदाने काढून देत होते. बरं, मेन म्हणजे सांगायचं म्हणजे इकडची स्वच्छता मला फार आवडली, शांतता. तिथं काही कोणाला कोणाशी घेणं देणं नव्हतं. प्रत्येकजण जो तिथं घेत होता तो आपला आपला टाईम स्पेंड करत होता आणि खूप अशी शांतता तिथं मिळत होती. त्यानंतर माझ्या राईट साईडला जे तुम्हाला आता दिसली बिल्डिंग ती तारापोवा मत्स्यालय आहे, जिकडे खूप अशा फिश वगैरे तुम्हाला बघायला मिळतील. जर बघायचं असेल तर तुम्ही नक्कीच तिथे चला. तर हा जो व्हिडिओ आहे खूप मोठा होत होता, त्यामुळे मी हा व्हिडिओ मरीन ड्राईव्हच्या या रोडवरच मी तुम्हाला नरिमन पॉईंटच्या रोडवरच इथे क्लोज करतो. आणि सेकंड पार्ट पण आहे आपला या व्हिडिओचा मुंबई दर्शनचा, तर सेकंड पार्ट तुम्ही नक्की पहा.
हे काही फोटोज आम्ही काढलेले की जे ताज हॉटेलसमोर हे काढलेले आहेत. त्यानंतर मी त्यांना काही पोजेस सांगितल्या, त्या पोजेसमध्ये त्यांनी काढलेले आहेत. तर हे बघा, हे मिस्टर सॉमेल आहेत ज्यांच्याबरोबर मी सेल्फी काढला आहे. आणि जे दुसरे गृहस्थ तुम्हाला दिसत आहेत फोटोमध्ये जे कॅपमध्ये आहेत ते आहे मिस्टर मब्रॅक. तर यांनासुद्धा म्हटलं अशी मस्त पोज वगैरे द्या. तर त्यांना मी सांगितल्यानंतर त्यांना फार आनंद झाला. इतके वेळा त्यांनी thank you म्हटलं आहे आणि इतके वेळा त्यांनी आभार व्यक्त केलेत की मलाच खूप असं ग्रेट वाटत होतं. आणि त्यांनी मला त्यांच्या केनियामध्ये येण्यासाठी आमंत्रण दिलं आहे. तर तुम्हाला हा माझा पार्ट 1 कसा वाटला हे मला नक्की सांगायचं आहे आणि पार्ट 2सुद्धा मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येतो आहे. तर तुम्ही हा जो माझा व्हिडिओ आहे हा शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मी Atul Sapkale तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो. आतापर्यंत जसं सगळ्या व्हिडिओला प्रेम दिलं आहे तसंच प्रेम या सगळ्या व्हिडिओला द्या. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.